आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 9750193901. Diwali निमित्तानं संगमनेर शहरातील ओम मयूर ज्वेलर्स दालन ग्राहकांच्या गर्दीनं फुलून गेलंय. सोनं चांदी खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केली आहे. 3 पिढ्यांची परंपरा असल्यामुळे या ठिकाणी या दालनानं विश्वास संपादन केलाय. दागिन्यांमध्ये कुठलीही फसवणूक होत नाही, त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिक ओम मयूर ज्वेलर्समध्ये सोनं खरेदीसाठी प्राधान्य देत असतात. इथं दागिन्यांच्या मजुरीवर 40 ते 50% सूट दिली गेली आहे. त्यामुळे संगमनेर आणि अकोले तालुक्यातील असंख्य ग्राहक या दालनाला भेट देत आहेत. या ऑफरचा सर्व ग्राहकांनी लाभ घ्यावा असं आवाहन ओम मयूर ज्वेलर्सचे संचालक महेश मयूर आणि परिवारानं केलंय.
आम्ही सातारवरून इथे ओम मयूर शॉपमध्ये व्हिजिट करायला आलो होतो. तर इथे नवीन व्हरायटीज पण आहेत, सर्व्हिस पण चांगली आहे. थोडे नवीन नवीन व्हरायटीज पण दाखवले. एवढ्या लांबून आम्ही आलोय, त्या पद्धतीने त्यांनी थोडं पाहुणचार पण केलं आणि नवीन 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 जे आलेत व्हरायटीज ते दाखवले. दाखवण्यात काही कंटाळा नाहीये, सगळं परफेक्ट आहे, स्टाफ चांगला आहे. ओम मयूर ज्वेलर्सला व्हिजिट करा.
ओम मयूर ज्वेलर्सला सगळ्यांनी व्हिजिट करावे.
माझ्या लग्नाच्या वेळेस 7,000 रुपये तोळा सोनं होते. आता सोन्याची किंमत 1,17,000 रुपये झालं, तरी सर्वसामान्य माणूस ते घेऊ शकत नाही. तरी गर्दी आहे, म्हणजे सोन्याची विक्री चालूच आहे. बरीच जुनी जुनी पेठ आहे, पिढी 4 पिढ्यापासून ही पिढी चालू आहे, प्रामाणिक आहे, कुठल्याही प्रकारची लबाडी होत नाही.
सर्व ग्राहकांना व संगमनेरकरांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या ओम ज्वेलर्समध्ये आपण सर्व दागिन्यांच्या मजुरीवर 10 ते 40% ऑफर ठेवलेली आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा. यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने आणि असंख्य व्हरायटीज आपल्याला बघायला मिळतील. या आपल्या दालनात ग्राहकांची प्रचंड गर्दी होत आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा व पुन्हा एकदा आपल्याला दिवाळी पाडवा च्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
ओम मयूर ज्वेलर्स तर्फे सर्वांना, संगमनेरकरांना, संगमनेर तालुक्यातील सर्व रहिवाशांना, सर्व माता भगिनींना माझ्यातर्फे आणि आमच्या ओम मयूर ज्वेलर्स परिवारातर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी सोनं खरेदी करावी, ऑनलाईन खरेदी करू नका. सर्वांनी आपल्या गावातल्या दुकानात किंवा आपल्या कापड दुकानातच खरेदी करावी असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि आपल्या दुकानात 10 ते 40% मजुरीवर सूट आहे, त्याचा सर्व ग्राहकांनी लाभ घ्यावा. आपल्याकडे SIP सुद्धा 4 प्रकारचे आहेत. सोन्यात इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी 4 प्रकारचे SIP आपण ओपन करू शकतात. त्याच्यात वेगवेगळी माहिती तुम्हाला दुकानच्या नंबरवरून मिळू शकेल. दुकानचा नंबर आहे 9372012044, 9372120444 या नंबरला तुम्ही माहिती विचारू शकतात. परत एकदा आपल्या सर्वांना दिवाळीच्या, भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा.
दिवाळीनिमित्तानं ग्राहकांना अनेक ऑफर्स या दालनात ठेवल्या गेल्यात. या संधीचा ग्राहकांनी लाभ घ्यावा. त्याचबरोबर ओम मयूर ज्वेलर्सच्या वतीनं सर्व ग्राहकांना दिवाळीच्या शुभेच्छाही दिल्या गेल्यात. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.